नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
की आपण किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी पन्नास रुपये काढू, वीस रुपये काढू, शंभर काढू, सगळ्यांनी पैसे गोळा केले आणि गाडी ठरवली आणि आमचा झेंडा आणि आपल्या तुतारीचा झेंडा या राष्ट्रवादी पक्षाचे झेंडे लावून गावागावामध्ये प्रचार करताय. आम्ही म्हटलो आम्हाला तुमची गाडी नको, आम्हाला तुमचा ही तुमची लढाई नाहीच आहे, ही लढाई आमची आहे, ही लढाई इथं सामान्य जनतेची आहे, ही लढाई भारतीय जनता पक्ष विरुद्ध भारतीय जनतेची आहे आणि भारतीय जनता जिंकणार हा आम्हाला विश्वास आहे. ह्या अदानीला ह्याच मोदी सरकारने ग्रीन एनर्जीचा एक प्रकल्पाला मान्यता दिली आणि घाटघर आणि आडोशी भागामध्ये आदिवासींच्या जमिनी खरं म्हणजे घेता येत नाहीये, तरी त्या जमिनी घेण्याचं धोरण ठरवलं आणि घाटघर आणि आडोशी भागातल्या आदिवासींना त्यांच्या जमिनीतून बेदखल करण्याचं काम हे अदानी ज्या मोदींच्या कृपेने करतात, ती मोदींची कृपा आणि ते भाजपचं सरकार आपल्याला हद्दपार करायचं. हा पण विचार आपण डोक्यात ठेवला पाहिजे. आदिवासींचा अत्यंत महत्वाचा कायदा वन हक्क कायदा कुणी आणला?
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.